कर्जत नगरपरिषद क्षेत्रातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी कर्जत नगर परिषदेतर्फे भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीम हाती घेतली आहे. आतापर्यंत शहरात तब्बल एकशे पन्नासहून अधिक कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यात आले आहे. पुणे येथील पेट्स फोर्स संस्थेच्या सहकार्याने ही मोहीम राबवली जात आहे. कर्जत शहरात गेल्या कित्येक वर्षांपासून भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण झाले नव्हते. यावर ठोस उपाययोजना राबवण्यासाठी नगर परिषदेतर्फे वारंवार टेंडर जारी करण्यात आले होते, मात्र एकही संस्था हे काम स्वीकारत नव्हती. अखेर मुख्याधिकारी गारवे यांच्या प्रयत्नामुळे पुणे येथील पेट्स फोर्स संस्थेने हे काम हाती घेतले. कर्जत शहरातील दहिवली परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील एका यांच्या फार्म हाऊसवर ही नसबंदी मोहीम सुरू आहे. यामुळे कर्जतकरांची भविष्यात भटक्या कुत्र्यांच्या त्रासातून सुटका होण्याची शक्यता आहे. पालिका मुख्याधिकारी आणि पालिका प्रशासक वैभव गारवे यांच्याकडून कुत्र्यांना पकडून त्यांचे निर्बीजीकरण करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.